बरोबर.
आपला परका याच्यामध्ये नसतोय. कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पंथाचा इथं काही मानलं जात नाही. इथं फक्त कुस्ती. ज्याच्याकडे करंट आणि पारा त्याची कुस्ती, ज्याच्याकडे दिल धाडस त्याची कुस्ती. हा, तिकडे कुठं डीजे लावलाय तो जरा बंद करा.
हा, कुस्तीमध्ये जात, गट, पंथ, भेद काही चालत नाही. कुस्तीत गद्दारी चालत नाही, कुस्तीत वतनदारी चालत नाही. असे पैलवान करतात या पवित्र पावित भूमीत. आज इथं देखणं आणि सुंदर मैदान संपन्न होत आहे. कृपया करून डीजे बंद करा.
एक नंबर
डीजे वाल्यांना सूचना आहे ग्रामस्थांची यात्रा कमिटीची. हो, शबाश.
एक नंबरची कुस्ती ग्रामस्थ मंडळ खरे.
पुन्हा कब्जा घेतला महेशने.
या.
खरंच शबाश, टाळ्या करा दोघांसाठी.